नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, आज आपण पाहणार आहोत की कारण राजकारण महाराष्ट्रामध्ये विधानसभेची रणधुमाळी सुरू झालेली आहे आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये जातीवंत महाराष्ट्राचा एपिसोड राहुल कुलकर्णी चालवत आहेत आणि एन डी टी व्हीवर आपण हे ऐकतो आहोत की कुठल्या मतदारसंघामध्ये कुठली जात प्रभावी राहिलेली आहे. आपण कितीही म्हणत असलो की जातीनिरपेक्ष धर्मनिरपेक्ष भारत, धर्मनिरपेक्ष पुरोगामी महाराष्ट्र, तरीसुद्धा प्रत्येक जातीचा प्रभाव आणि जातीची समीकरणं पाहूनच त्या ठिकाणी उमेदवारी दिली जाते. हा मागचा पंच्याहत्तर वर्षाचा भारतीय राजकारणाचा इतिहास आहे. जातीचा अभ्यास करणारे रजनी कोठारी यांनी असं म्हटलेलं आहे की भारतीय राजकारणामध्ये राजकारणामध्ये प्रवेश करण्याची जर खिडकी काय असेल तर ती जात आहे. ज्या मतदारसंघामध्ये जी जात प्रबळ आहे, जी जात बहुसंख्याक आहे, ती त्या जातीच्या व्यक्तीला उमेदवारी दिली जाते आणि मग अशा पद्धतीने पक्षाची उमेदवारी मिळाल्याशिवाय उमेदवार कितीही तगडा असला तरी तो निवडून येत नाही. आणि म्हणून आपण पाहतो आहोत की मागं लोकसभेच्या दोन महिन्यापूर्वी लोकसभेच्या निवडणुका होत्या महाराष्ट्रामध्ये, तेव्हा सगळी दिग्गज नेते ही भाजपमध्ये प्रवेश करत होते, पक्षांतर करत होते आणि भाजपमध्ये जात होते. आता आपण पाहतो आहोत की लोकसभेमध्ये जनतेने भाजप विरोधी कोल दाखवला आणि लोकसभेला मोठ्या प्रमाणामध्ये लातूर, नांदेड आणि महाराष्ट्रातल्या बहुतांश जिल्ह्यामध्ये काँग्रेसच्या जागा अधिक निवडून आल्या, म्हणून आता दिग्गज नेते हे हा पक्ष सोडून काँग्रेसमध्ये उडी मारत आहेत. तेव्हा भारतीय राजकारणामध्ये आणि महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये कितीही आपण पुरोगामी म्हणत असलो तरी जातीचा प्रभाव हा उल्लेखनीय राहिलेला आहे. आणि म्हणून मग लिंगायत मतांमुळे अक्कलकोटमध्ये भाजप सुरक्षित आहे का हा प्रश्न आपल्यासमोर आजच्या चर्चेचा आहे. कारण एकोणीसशे बावन्न पासून ते नव्वद पर्यंत एक एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरचा अपवाद वगळता अक्कलकोट विधानसभा मतदारसंघातून सातत्याने काँग्रेसचा आमदार निवडून गेला होता. पण हा इतिहास एकोणीसशे पंच्याण्णवला बदलला. तो का बदलला, या ठिकाणी काय बदल झाले, या गोष्टीचा आपण या व्हिडिओमध्ये उहापोह करणार आहोत. मित्र हो, या चॅनलवर जर नव्याने आला असेल चॅनलला सबस्क्राईब करा, अधिकाधिक मित्रांना चॅनल शेअर करा आणि अशाच पद्धतीचे अपडेट आपण या चॅनलवर देत असतो. अक्कलकोट विधानसभा मतदारसंघामध्ये आमदार सचिन कल्याण शेट्टी अक्कलकोट विधानसभा मतदारसंघात लिंगायत मते घेऊन निवडून येत आहेत. स्वामी समर्थ महाराजांच्या वास्तव्यामुळे तीर्थक्षेत्र म्हणून नकाशावर आलेल्या अक्कलकोटमध्ये विकासाची गंगा अद्यापही पूर्णपणे अवतरलेली नाही. आतापर्यंत प्रत्येक विधानसभा निवडणुकीत उजनीचे पाणी, अक्कलकोट शहर पाणी पुरवठा, उद्योग प्रकल्प, तीर्थक्षेत्र विकास असे पारंपरिक न सुटलेले प्रश्न चर्चेमध्ये असतात. मात्र त्यापेक्षाही जातीय गणिते प्रत्येक निवडणुकीत निर्णायक ठरत आलेली आहेत आणि त्यामुळं विद्यमान आमदार सचिन कल्याण शेट्टी यांच्यासाठी यंदाही लिंगायत मताची साथ महत्त्वाची ठरू शकते आणि म्हणून या मतदारसंघामध्ये काय होईल हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्र हो, या संपूर्ण अक्कलकोट तालुका आणि शेजारच्या दक्षिण सोलापूर तालुक्यातील बोरामणी, मुस्ती आणि वळसंग या तीन महसूल मंडळाचा समावेश असलेल्या अक्कलकोट विधानसभा मतदारसंघात सर्वाधिक लिंगायत समाजाचा पाठोपाठ मुस्लिम, धनगर, दलित आणि मराठा अशी क्रमवारी दिसून येते. लिंगायत सर्वाधिक, त्याच्यानंतर मुस्लिम, त्याच्यानंतर धनगर, त्याच्यानंतर दलित आणि मराठा अशी ती वोट बँक आहे. आणि मग सगळ्यात अधिक जी जमात आहे तिला अधिक वेटेज जर आपण दिलो तर आपण अधिक प्रभावीपणे निवडून येऊ शकतो. हा राजकारणाचं गणित असते आणि या गणितानुसार यामध्ये सर्वाधिक असलेला वीरशैव लिंगायत समाज काँग्रेसच्या विरोधात भाजपच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे आणि म्हणून अक्कलकोटची जागा ही भाजपला लिंगायतामुळे सुरक्षित करता येऊ शकते, हे ते गणित आहे आणि हे आपण समजून घेतलं पाहिजे. एकोणीसशे बावन्न ते एकोणीसशे नव्वदपर्यंत एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरचा अपवाद जर वगळला तर अक्कलकोट विधानसभा मतदारसंघातून सातत्याने काँग्रेसचा आमदार निवडून गेला होता. एकोणीसशे पंच्याण्णव साली बदल होऊन प्रथम भाजपचे बाळासाहेब तानवडे यांच्या गळ्यात आमदारकीची माळ पडली, परंतु अल्पावधीतच त्यांचा अपघाती मृत्यू झाला. नंतर पोटनिवडणुकीत पुन्हा काँग्रेसने बाजी मारली. दोन हजार नऊ साली रक्तरंजित राजकारणामुळे अक्कलकोटची विधानसभा निवडणूक गाजली आणि भाजपचे सिद्धराम आप्पा पाटील यांनी बाजी मारली. काँग्रेसचे माजी मंत्री सिद्धराम मेहत्रे यांचे एकोणीसशे सत्त्याण्णव पासून असलेले वर्चस्व दोन हजार एकोणीसच्या एकोणीस साली मोदी लाटेत भाजपचे सचिन कल्याण शेट्टी यांनी मोडीत काढले होते आणि म्हणून विधानसभा निवडणुकीतील विजयानंतर कल्याण शेट्टी यांनी मेहत्रे यांच्यावर मात करण्यासाठी एकही संधी सोडली नाही. त्याचप्रमाणे माजी आमदार सिद्धरामप्पा पाटील यांना अनेक वर्ष बंद असलेला स्वामी समर्थ सहकारी साखर कारखाना चालू करून दाखवत पाटील कुटुंबियांना आपल्याकडे वळवून घेतले. मात्र भाजप अंतर्गत दिवंगत माजी आमदार बाळासाहेब तानवडे कुटुंबियांसह कुरनूरचे बाळासाहेब मोरे, बसलिंग खेडगी आदी जुन्या मंडळींची नाराजी ओढवून घेतलेली आहे. पक्षांतर्गत राजकारणात आमदार कल्याण शेट्टी यांचे विरोधक हे सोलापुरातील स्वपक्षीय आमदार विजयकुमार देशमुख यांचे पाठीराखे समजले जातात. सोलापूर लोकसभा निवडणुकीत अक्कलकोटमधून मागील दोन हजार एकोणीसच्या तुलनेत अत्यल्प अशी नऊ हजार दोनशे सत्त्याण्णव एवढ्याच मताची आघाडी भाजपला मिळालेली होती. हेही गणित आपल्या लक्षात घ्यावं लागत असते. आगामी विधानसभा निवडणुकीत कल्याण शेट्टी यांनी पक्षाकडून उमेदवारी ही निश्चित मानली जाते आहे. मतदारसंघातील जातीय समीकरणे, केलेली विकासाची कामे याचा धडाका पाहता त्यांची बाजू भक्कम आहे. ते निवडून येण्याच्या परिस्थितीमध्ये आहेत. उलट दुसरीकडे काँग्रेसचे सिद्धराम म्हेत्रे यांचा प्रभाव पूर्वीच्या मानाने ओसरत असल्यामुळे म्हेत्रे यांच्या पुढची आव्हाने कठीण झालेली आहेत. म्हेत्रे ही अन्य कोण म्हेत्रे उभं टाकतील का त्यांच्याऐवजी अन्य कोण येईल कल्याण शेट्टीच्या विरोधामध्ये? म्हेत्रे यांना पर्याय म्हणून दिवंगत माजी आमदार महादेव पाटील यांचे पुत्र मल्लिकार्जुन पाटील यांचे नाव पुढे आणले जात आहे. पाटील हे राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते विजयसिंग मोहिते पाटील यांचे निष्ठावंत मानले जातात. याशिवाय वीरशैव लिंगायत समाजातील नेते सोलापूरच्या सिद्धेश्वर सहकारी साखर कारखान्याचे सर्वेसर्वा धर्मराज काडादी यांनाही अक्कलकोट विधानसभा निवडणूक लढविण्यासाठी काँग्रेसकडून गळ घातली जाऊ शकते. त्या अनुषंगाने माढ्याचे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी धर्मराज काडादी यांची घेतलेली भेट आणि त्यांच्याशी केलेली खलबते अक्कलकोट आणि दक्षिण सोलापूर या दोन्ही विधानसभा मतदारसंघाशी निगडीत असल्याचे बोलले जाते आहे. तेव्हा पाहू आपण की या अक्कलकोट मतदारसंघामध्ये लिंगायत वोट बँक भाजपला सुरक्षित करते का त्याला पर्यायी माणूस काँग्रेस राष्ट्रवादीमधून वेगळा दिला जातो, काय होते? आपण ग्राउंडवर आहात, आपल्याला काय वाटते आपण कमेंट करून कळवावं. या चॅनलवर नवीन आल्यास चॅनल सबस्क्राईब करावं. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.